तालुका उस्मान. दर हप्त्याला मित्रांनो हा बाजार भरतो मंगळवारी. या ठिकाणी तुम्हाला लाल खंदार, गावरान, संकरित बैल आणि पण बैल तुम्हाला भेटून जातील. तर पाहूया काय आजचा काय बाजारभाव आहे. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल व्हिडिओ पण येणार आहे. तर लाईव्ह तुम्हाला कसा बाजार भरलेला आहे, कसे सौदे असतात, कसा बाजारभाव असतो तुम्हाला सांग, लाईव्ह दाखवतो तुम्हाला. तर पाहू शकता या ठिकाणी बळू चौरे यांच्या दावणी आलेला आहे. यांच्या दावणीवरची मित्रांनो बैल पाहू शकता तुम्ही. खूप चांगला बाजार भरलेला आहे. मार्केट थोडं डाऊन झालेलं आहे मित्रांनो. बैल टॉप क्वालिटीचे बैल बाजारामध्ये आलेले आहेत, मात्र गिरायक नाही, एक पण गिरायक नाही मित्रांनो. मार्केट थोडं या हप्त्यामध्ये खूपच कमी झालेलं आहे मित्रांनो. बैल खूप चांगले आलेले आहेत, एक पण गिरायक नाही मित्रांनो या ठिकाणी बाजारामध्ये. पाहू शकता तुम्ही लाईव्ह आपल्या घर बसल्या Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या ठिकाणी मी फर्स्ट टाइम आता या 2-1.5 महिन्यामध्ये लाईव्ह पहिल्यांदा या बैल बाजाराचा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. पाहू शकता बाजार खूप चांगला बाजार भरलेला आहे. बैलाची किंमत पण सांगतो तुम्हाला. चला लावूया मित्रांनो. संपूर्ण बाजार तुम्हाला लाईव्ह कसा भरलेला आहे दाखवतो. किंमत विचारलेली आहे संपूर्ण दावणीवरच्या बैलाची आणि शेतकऱ्याची किंमत विचारलेली आहे. लाईव्ह तुम्ही पाहू शकता घर बसल्या आपल्या Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनलवर. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. या ठिकाणी पाहू शकता गोपीनाथ कोरडे काका यांच्या दावणी आलेला आहे. काय सांगली याची जोडीची किंमत? 90,000 का? 90,000 रुपये किंमत सांगायला. तर कामाची गॅरंटी दगड म्हणून का? कामाची दाताला कशा ते? दाताला सहा सहा आहे. कामाची गॅरंटी दगड बांधून मित्रांनो. एक नंबर जोड आहे. पाठीमागून पुढे पाहू शकता. लाल खंदारमध्ये येते ना? लाल खंदारमध्ये आज गावरामध्ये येते मित्रांनो जोड. लाल खंदारमध्ये पाहू शकता तुम्ही. भाऊ व्हिडिओ क्लिअर येईना, थोडा नेटचा प्रॉब्लेम आहे दादा. थोडं नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ क्लिअर येत नाही. आता क्लिअरिटी वाढली का? ओंकार पवार यांनी कमेंट केलेली आहे, भाऊ क्लिअर व्हिडिओ देत ना, किंमत वाढली आली ना. किती महिन्यात आहे किंमतीची?
याचे 90.
90,000 किंमत सांगायला. दाताला 4 आहे का?
4 दात 6 दात.
4 दात 6 दात आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
99 22 69 55 06.
हे या जोडीची किंमत काय सांगली
त्याची 1.15.
मित्रांनो? 1,15,000 यांच्या दामनाचा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण पाहू शकता, एक नंबर जोड आहे. 1,15,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. जोड एक नंबर आहे. लाईव्ह पाहू शकता तुम्ही आपल्या Akash Suryawanshi यूट्यूब चॅनलवर. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. दाताला कसं आहे दादा हे? दाताला 4-4, कामाची गॅरंटी, दगड बांधून, दगड बांधून कामाची गॅरंटी राहील मित्रांनो या जोडीची. नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तुम्हाला संपूर्ण लाईव्ह दाखवतो बाजार आज कसा भरलेला आहे. याची काय सांगली किंमत?
1 लाख.
1 लाख का? 1 लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता तुम्ही या जोडीची. काका तुमचा आहे का हो हे? दाताला कसं आहे? दाताला सहा सहा, 1 लाख रुपये किंमत सांगायला. तर या ठिकाणी पाहू शकता गजानन कोरडे यांच्या दावणी आलेलं आहे. लहान आपले कवट्याचे व्यापारी आहेत मित्रांनो, यांच्यापाशी टॉप क्वालिटीचे बैल असतात. लाईव्ह पाहू शकता तुम्ही, बैल पाहणं चालू आहे यांच्या दावणीवरचे. मित्रांनो, खूप चांगला बाजार भरलेला आहे. मार्केट थोडं डाऊन झालेलं आहे मित्रांनो. गंगाखेडला पण गेलो होतो, त्या ठिकाणी पण खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आले होते बाजारामध्ये. मात्र मार्केट गिऱ्हाईक एक पण गिऱ्हाईक नव्हतं मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, पाहणं चालू आहे. एका मापाचा जोड आहे मित्रांनो, हाईटला पण अंगात पण पाहू शकता. काय नाही बघायला का पहिले?
पार्टीला आलती ते.
हा, पार्टीला आलो तू की?
पार्टीला. पिल्या.
हो, 13 तारखेला पण येणार आहे.
13 तारखेला.
त्या ठिकाणी ते शंकरपाट जिंकले ना फॉर्च्युनर.
बरं.
काय सांगली व्हायची किंमत? 39 का? केवढा मागेल तर?
काय नागोराव पाटील?
मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला लाईव्ह बाजार दाखवतो. आणि मार्केट खूप डाऊन झालेलं आहे मित्रांनो. गंगाखेडचा पण बाजार खूप चांगला भरला होता शनिवारचा, त्या ठिकाणी पण गिरायक पण एक पण गिरायक नव्हतं. शेळी बाजार दाखवा बालाजी माने, मी शेळी बाजाराचा व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या युट्यूब चॅनलवर, तुम्ही जाऊन पाहू शकता. आजचा शेळी बाजाराचा व्हिडिओ टाकलेला आहे, 15-16 मिनिटाचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता आपल्या चॅनलवर. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. असे जवळपास संपूर्ण बैल बाजार व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi युट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहेत. खूप सौदे चालू आहेत.
आमच्या सत्य सांगितलं खोटं आम्हाला ते सांगावं लागलं, खोटं कोणाला सांगितलं आम्ही.
4 मिनिटं व्हिडिओ झालेला आहे. बालाजी यांनी कमेंट केली, शेळी बाजार दाखवा. ओके सर, ओके. व्हिडिओ टाकलेला आहे दादा, तुम्ही आपल्या चॅनल जाऊन पाहू शकता. संपूर्ण शेळ्याची किंमत मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पुढे उभं राहतो इकडे जातो तिकडे. ह्याचा काढा मग.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता खूप चांगला बाजार भरलेला आहे. दात पाहणं चालू आहे.
निघाला का नाही मग आमच्या माणसाचा
मित्रांनो, शेळी बाजार व्हिडिओ आपल्या चॅनल आलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, गाडी उभं राहून खूप चांगला बाजार भरलेला आहे.
केलंच नाही का उरपाटून गेलं.
तर पाहू शकता मित्रांनो, वसमत बाजार खूप भरलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्याच्या आणि व्यापारी जाऊनच्या संपूर्ण बैलाची किंमत मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ येईन आपल्या 12-1 वाजता, तुम्ही जाऊन पाहू शकता. फक्त कसा बाजार भरलेला आहे, कसे सौदे असतात ते दाखवण्याचा प्रयत्न करताय मित्रांनो, करत आहो मी. आणि कुठून व्हिडिओ पाहता ते कमेंटमध्ये सांगा. तर बालाजी माने येलदरी बाजारला पण येत जा, ठीक आहे. येलदरी बाजार कधी असतो कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. कोण्या तालुक्यातून, कोण्या जिल्ह्यातून, कोण्या खेडेगावातून व्हिडिओ पाहता तुम्ही लाईव्ह, ते मला कमेंटमध्ये सांगा. 6 मिनिटं व्हिडिओ झालेला आहे.
खूप सौदे पण चालू आहेत.
तुम्ही बरानसे बी ते घरान
भाऊ सांगा त्याची किंमत काय?
यायचे 175.
मित्रांनो जोड पाहू शकता लाल खंदामध्ये, हाईटला पण अंगात पण शिंग खांदे एकसारखा आहे. 1,75,000 ना?
हो.
हा, दाताला कसं आहे?
सहा सहा आहे.
दाताला सहा आहे. कामाची गॅरंटी, उभाट्या लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांतात ना?
सगळी सगळी गॅरंटी.
तर किंमत किती म्हणजे 1,75,000 किंमत सांगेल, तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
75.
तुमचा फोन नंबर सांगा.
7499302700.
आज किती जोड आणली?
4.
चार जोड आणलेली आहेत मित्रांनो. ही जोड तुमचाच आहे ना?
हो.
याची काय म्हणली किंमत?
यायचे 175, यायचे बी.
मित्रांनो 1,75,000 याची पण किंमत 1,75,000 सांगेल. तर हाईटला पण अंगात पण पाहू शकतो, जोड एक नंबर आहे, एका मापाचा जोड आहे. तर कमी जास्त होईल. दाताला कसं आहे?
कमी जास्त कमी जास्त.
दाताला
हा, दाताला सहा सहा आहेत हे बी.
दाताला सहा आहेत. कामाची गॅरंटी याची उभाटे याची पण राहील ना? कामाला गॅरंटी मित्रांनो याची पण राहील. दुसरा दोन जोड कुठे आहेत?
नाही, दोन चार, दोनच जोड आहेत, चार बैल.
मग हा चार बैल आहेत, दोन जोड आहेत मित्रांनो. तुमचं नाव सांगा,
अमोल जाधव बोराळा.
तुमचा फोन नंबर सांगा.
7499302700.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. लाईव्ह शोधे पण खूप चालू आहेत गोविंद गव्हाणे यांच्या जाणीवर. जोड पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. कुठला बाजार आहे मित्रांनो? वसमतचा बाजार आहे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आज दिनांक 11 नोव्हेंबर 2025, वार मंगळवारी हा बाजार भरतो. पाहू शकता या ठिकाणी सौदा चालू आहे गोविंद गव्हाणे यांच्या दावणीवरचा. दमन हो डोळा पुरुष ना.
ओले ओले ओले.
तर या ठिकाणी पाहू शकता गोविंद गव्हाणे यांच्या दावणीवरचे लाईव्ह सौदे तुम्ही पाहू शकता. एक लाईव्ह सुद्धा आपल्या व्हिडिओ येणार आहे चॅनलवर, फेसबुकवर येणार आहे. तीन जोड सोडलेले, तीन बैल सोडलेले आहेत. पाहूया सौदा होते का लाईव्ह तुम्ही पाहू शकता घर बसल्या Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनलवर, फेसबुकवर. मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर 34,230 काहीतरी फॉलोअर्स सबस्क्रायबर झालेले आहेत. असं सपोर्ट करीत राहा. जवळपासच्या संपूर्ण बैल बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. मित्रांनो चला, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. कुठून व्हिडिओ पाहता, कोण्या तालुक्यातून, कोण्या जिल्ह्यातून, कोण्या खेडेगावातून व्हिडिओ पाहता ते कमेंटमध्ये सांगा. आज मित्रांनो बाजार खूप चांगला भरलेला आहे. शेतकऱ्याचे मोठ्या मापाचे बैल आलेले आहेत. व्यापाऱ्याच्या दावणीला पण खूप मोठ्या मापाचे बैल आलेले आहेत. फक्त या ठिकाणी या बाजारामध्ये आता ह्या हप्त्यामध्ये मित्रांनो गिरायकच नाही. प्रत्येक बाजारामध्ये जात असतो मित्र. काल गंगाखेडचा बाजार पण गेलो शनिवारी, त्या ठिकाणी पण बैल खूप चांगले आले ते गिरायक एक पण नाही गिरायक. थोडं मार्केट डाऊन झालेलं आहे. जवळपासच्या संपूर्ण बैल बाजाराचं मार्केट डाऊन झालेलं आहे. ठीक आहे, तर आदिलाबादवरून व्हिडिओ पाहतात मित्रांनो आपले लाईव्ह. धन्यवाद तुमचं.
10 मिनिटात व्हिडिओ झालेला आहे.
जरा जरा घरी गेल्यावर बघावं त्याचं काय ते. इथं तर काय चालेल काय सांग.
मित्रांनो, खूप सौदे झालेले आहेत. गोविंद गव्हाणे, गोविंद गव्हाणे यांच्या पाठीमागून बैल पाहू शकता तुम्ही. कोणत्या तालुक्यातून व्हिडिओ पाहतात कमेंटमध्ये सांगा. जास्त मोठा व्हिडिओ होणार नाही मित्रांनो, व्हिडिओ थांबवतो आता. 10 मिनिटं व्हिडिओ झालेला आहे. म्हैस बाजाराचा पण व्हिडिओ बनवायचा आपल्याला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथं थांबवतो. जास्त मोठा व्हिडिओ होणार नाही. काऊ बाजार तर मग गाई बाजार पण खूप चांगला बाजार भरलेला आहे. मी फेसबुक पेजवर मित्रांनो लाईव्ह केलेले आहे आता जस्ट, तुम्ही जाऊन पाहू शकता. व्हिडिओ इथं थांबवतो, जास्त का मोठा व्हिडिओ होणार नाही. 12 मिनिटात व्हिडिओ झालेला आहे. काऊ बाजार तुम्हाला पण गाई बाजार पण दाखवतो. लावूया. त्या पलीकडे साईडला मित्रांनो बाजार भरलेला आहे, गाई बाजार. सौदे पण खूप चालू आहेत मित्रांनो बाजारामध्ये.
होय.
चला मित्रांनो लावूया. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो पाहू शकता संपूर्ण बैलाची किंमत विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे. किंमत विचारली, संपूर्ण विचारलेलं आहे. जास्त मोठा व्हिडिओ होणार नाही.